राज्यातल्या इतर महानगरपालिकांपाठोपाठ आता जळगाव आणि इचलकरंजीतही पंधरा ऑगस्टला मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. जळगाव शहरात प्रथमच मांस विक्री करणाऱ्यांवर करण्यावर आता बंदी आणण्यात आली आहे. जळगाव महानगरपालिकेच्या निर्णयावर चिकन मटण विक्रेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर इचलकरंजीमध्ये पंधरा ऑगस्टला मटण चिकन विक्रीची दुकानं तसंच कत्तलखाने देखील बंद ठेवण्याचे आदेश महानगरपालिकेनं दिले आहेत. तसंच पर्युषण पर्वानिमित्तानं सत्तावीस ऑगस्टला संपूर्ण परिसरातील चिकन मटण दुकाने बंद ठेवण्याचा आदेश इचलकरंजी महानगरपालिकेचे अधीक्षक यांनी परिपत्रक काढून दिलेत. तर आपण पाहतोय गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हा प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवतोय. राज्यातल्या इतर महानगरपालिकांपाठोपाठ आता जळगाव आणि इचलकरंजीतही पंधरा ऑगस्टला मांस विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे आणि या बंदीला विरोधकांनी चांगलाच विरोध दर्शवलेला आहे. जळगाव शहरामध्ये आता प्रथमच मांस विक्रीवर बंदी असणार आहे. तर कोणत्या महानगरपालिकांनी मांसाहारावर बंदीचा निर्णय घेतलाय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
कल्याण डोंबिवली महापालिका स्वातंत्र्यदिनी मटन शॉप बंद ठेवण्याचे आदेश. मालेगाव स्वातंत्र्यदिनीच मांस विक्रीवर बंदी. छत्रपती संभाजीनगर पंधरा आणि वीस ऑगस्टला मटन विक्रीवर बंदी. नागपूर महापालिका स्वातंत्र्य दिनाचं कारण देत मांस विक्री बंद. अमरावती पंधरा ऑगस्टला मांस विक्रीवर बंदी. इचलकरंजी पंधरा ऑगस्ट आणि पर्युषण पर्वानिमित्तानं सत्तावीस ऑगस्टला मटन चिकनची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय. जळगाव महापालिका स्वातंत्र्यदिनी शहरात प्रथमच मांस विक्रीवर बंदी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.